हॅलो एव्हरीवन, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे वडे. तर चला, सर्वात आधी मी भिजवलेले दोन वाट्या साबुदाणा घेतला व त्यानंतर त्यामध्ये मी उकडलेले आलू मिक्स केले. मी जवळपास चार आलू उकडले होते. त्यानंतर त्यामध्ये तीन ते चार मिरच्या बारीक चिरून टाकायच्या. तर एक चम्मच जिरे ॲड करू. त्यानंतर कढीपत्ता व त्यानंतर चवीनुसार मीठ टाकू. आता याला छान असं मिक्स करून घेऊ. सर्व आपण टाकलेले पदार्थ एकजीव करून घेऊ छान. व त्यानंतर शेंगदाणे कूट टाकू जवळपास एक वाटी आणि छान मिक्स करून घेऊ. जवळपास सर्व मिश्रण मी छान मिक्स केलेलं आहे. आता आपण याचे वडे आधी तयार करून घेऊ. छान असे दाबून मिक्स कराय वडे बनवायचे, नाहीतर ते तेलात खुलून जाते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मी वडे बनवून घेतले. तिकडे तेल तापवायला ठेवलं होतं, छान गरम झालं. आता आपण वडे तळून घेऊ. वडे छान मन होऊ द्यायचे, नाहीतर ते आतून थोडे कच्चे राहते. मी गॅसचा पावर खूप कमी ठेवला आहे. एक साईडनी छान लालसर झाले तर आपण त्याला पलटून घेऊ व दुसऱ्या पण साईडने छान लालसर होऊ देऊ.
शाबुदाना वड्यासोबत तुम्ही चटणी पण करू शकता, ते ऑप्शनल आहे. तर माझे शाबुदाना वडे शिजले आहे. आपण आता प्लेटीत काढून घेऊ. तर तयार आहे शाबुदाना वडे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब.